आपण निकिता बागेत जाऊया आणि बागेत आंबे काढतायत, त्याच्यामुळे आंब्याचं ग्रेडेशन वगैरे कसं चालतं ते आपण लोकांना दाखवूया.
हो.
हं? त्याच्यामुळे तोड करून क्रेट भरले जातात, वरून काढून हे क्रेट भरले जातात. त्यानंतर हे ग्रेडेशन केलं जातं. मग एक आता हे किती ग्रॅमचे आंबे भरताय रे?
हे आता सातशे पाचशे सहा डझन सात डझन.
हां, सहा डझन सात डझन अशा या पेट्या भरल्या जातात. दोन काही वेळा दोन डझनचे वगैरे बॉक्सही भरतात, पण हे छोटं फळ आहे आणि ह्या कुठे मुंबईला जाणार काय माल?
हो, मुंबई.
हा मुंबईला माल जाणार आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या पेट्या भरणार आहेत. हे इकडे हे पेट्या भरण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे कसे थर लावतायत, कशा पेट्या भरतायत.
उमा, आता तू युट्यूब वर दिसणार तिकडे.
हे बघा, हे असे थर लावून व्यवस्थित हे सगळ्या पेट्या भरल्या जातात. नंतर त्याच्यावर नावं वगैरे टाकून या पेट्या ट्रान्सपोर्टने मुंबई, सांगली अशा पाठवल्या जातात. चार डझन, पाच डझन, सहा डझन, आठ डझन अशा या पेट्या भरल्या जातात. आत्ता साधारणपणे पंधराशे दर आहे ना रे चालू?
आठ डझनला पन्नास.
आठ डझनचा दर पंधराशे रुपये सुरू आहे. पण हे छोटं फळ असलं तरी फळ चांगलं आहे, जून आहे आंबा आणि कलर जरी नसला तरी आंबा छान आहे, तर एकदम तयार आंबा असा आहे. असं हे सगळी टीम काम करते. हे टीमवर्क करावं लागतं, कारण एका दोघांचं हे काम नाही, विशेषतः घरची माणसं आवश्यक असतात. या स्वतः मालकीनबाईसुद्धा इथे बसलेले आहेत, हे मुलं बसलेली आहेत कामाला, असं सगळं हे काम चालतं.
ठीक आहे, ठीक आहे, नाही.